नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर पूर्व पत्रकार संघाच्या अध्यक्ष आणि कार्यकारी पदाधिकारी निवडीसाठी करवीर तालुक्यातील गांधीनगर येथे विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षपदी मालोजी पाटील, गोकुळ शिरगाव तरुण भारत, उपाध्यक्षपदी सुरेश मसुटे उजगाव पुण्यनगरी, सचिवपदी प्राध्यापक मदन अहिरे उजगाव, खजानीसपदी प्रदीप पवार वसगडे यांची निवड एकमताने करण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी करवीर पूर्व पत्रकार संघाचे अध्यक्ष बाबा नेरले हे होते. त्यांनी आणि त्यांच्या कार्यकारिणीने मुदत संपल्यामुळे राजीनामा दिला आणि त्यानंतर नूतन अध्यक्ष आणि कार्यकारिणीची निवड प्रक्रिया सुरू झाली होती. अन्य कार्यकारिणी सदस्य बाबा नेरले गडमुडशिंगी, संतोष माने उजगाव, प्रमोद ढेकळे उजगाव, आनंदा गुरव उजगाव, मोहन सातपुते उजळईवाडी उजगाव, अनिल निगडे निगडेवाडी, अनिल उपाध्ये हेरले, राजेंद्र शिंदे, राहुल मगदुम कसबा बावडा, संदीप शिंदे गडमुडशिंगी, विशाल फुले गांधीनगर, S P N Pravin Jadhav Gandhinagar Valivade, Vijay Kadam Gokul Shirgaon, Sanjay Vardhan Tamgaon उपस्थित होते. यावेळी उपस्थित पत्रकारांनी नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि खजानीस यांचा सत्कार करण्यात आला.